श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपण भगवान शंकर, माता पार्वती आणि गणेश यांची कथा ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. एकदा कैलास पर्वतावर भगवान शंकर आणि पार्वती माता बसले होते. गणेश व कार्तिकेय आई वडिलांच्या जवळ खेळत होते. त्यावेळेस देवता सर्व मिळून कैलासावर आले आणि महादेवांना विनंती केली, हे देव, आम्ही जेव्हा यज्ञ, व्रत किंवा पूजाविधी करतो तेव्हा नेहमीच अडथळे येतात. म्हणून सर्व पूजेत प्रथम कोणाची पूजा करावी हे आपण ठरवून द्या. भगवान शंकर हसले आणि म्हणाले, जो या पृथ्वीची 3 प्रदक्षिणा करून प्रथम परतेल त्यालाच प्रथम पूज्यपद दिले जाईल. हे ऐकताच कार्तिकेय आपला मोर घेऊन क्षणात निघाला. त्याने संपूर्ण पृथ्वी प्रदक्षिणा करायला सुरुवात केली, पण गणपती शांतपणे बसले आणि आई पार्वतीने विचारले, गणेशा, तू स्पर्धेत का नाहीस? तेव्हा गणेश हसले आणि म्हणाले, आई वडील हेच माझे जग आहेत. त्यांच्या प्रदक्षिणेने मला संपूर्ण पृथ्वीची प्रदक्षिणा झाल्यासारखे पुण्य मिळेल. असे म्हणून गणपतीने शंकर आणि पार्वती यांची 7 प्रदक्षिणा केली. ते पाहून सर्व देवता थक्क झाले. दरम्यान कार्तिकेय बराच वेळाने परतला, थकून भागून, पण तेव्हापर्यंत गणपती आपला फेरा पूर्ण करून उभे होते. भगवान शंकर हसले आणि म्हणाले, गणेशा, तूच खरा ज्ञानी आहेस, म्हणूनच तुला प्रथम पूज्यपद लाभले आहे. पुढे जेव्हा जेव्हा पूजा होईल तेव्हा तुझ्याशिवाय ती पूर्ण होणार नाही. तेव्हा पार्वती माता म्हणाल्या, सोमवारी जो भक्त शंकर व गणपतीची ही कथा भक्तिभावाने ऐकेल त्याच्या जीवनातील सर्व विघ्न नष्ट होतील, धनधान्य, सुख समृद्धी आणि शांती नेहमी घरात राहील. ही कथा सोमवारी ऐकली किंवा वाचली तर आयुष्यभर अडथळे कमी होतात. व्यवसाय, शिक्षण, नोकरी यशस्वी होते. कुटुंबात ऐक्य, आनंद राहतो. भक्ताला चिरकालीन पुण्य आणि देवाची कृपा मिळते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका.